हाय फ्रेंड्स, नमस्कार. तर आज आपण आपले जे काळे पडलेले ओठ असतात ते पिंक होण्यासाठी घरगुती उपाय पाहणार आहोत. कधी कधी काय होतं, लिपस्टिकच्या अति जास्त वापरामुळे किंवा अति जास्त उन्हात गेल्यामुळे आपले ओठ जे आहेत ते काळे पडतात आणि ओठांचा ओरिजिनल जो कलर असतो आपला गुलाबी, तो पूर्णपणे निघून जातो. तर आपल्याला आधीसारखा ओरिजिनल पिंक कलर आपल्या ओठांना येण्यासाठी, तसेच ओठ जे आहेत ते मुलायम, सुंदर आणि मऊ होण्यासाठी आपण आज एक घरगुती उपाय पाहणार आहोत. चला तर उपायाला सुरुवात करूया. तर या उपायासाठी मी इथं एक छोटासा बाउल घेतलेला आहे. तर आता यामध्ये मी एक दोन ते 3 छोटे चमचे मध घेणार आहे. आणि आपले असे छोटे छोटे छान छान घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर 3 चमचे मी मध घेतलेला आहे. त्यानंतर मी यामध्ये 1 चमचा तूप घालत आहे. तूप तुम्ही कोणतंही घेऊ शकता, तुमच्याकडं जे अवेलेबल आहे ते घेऊ शकता. मी इथं गाईचं तूप घेतलेलं आहे. तर 1 चमचा आपल्याला इथं तूप लागणार आहे. तुपाने जे आपली ओठांची स्किन जी आहे ते एकदम मऊ मुलायम होणार आहे, सुंदर होणार आहे. ओठांवरती जो कोरडेपणा येतो तो तुपामुळे पूर्णपणे निघून जाणार आहे. तर नक्की करून पहा, जर तुमचे देखील ओठ काळे पडले असतील तर 100% इफेक्टिव्ह असा हा घरगुती उपाय आहे. 4 ते 5 दिवसातच तुम्हाला याचा रिझल्ट भेटेल. पण हे रोज रात्री झोपताना तुम्हाला ओठांना व्यवस्थित लावून मसाज करून झोपायचं आहे. त्यानंतर मी इथं एक छोटा चमचा लिंबू घेतलेला आहे, लिंबूचा रस घेतलेला आहे. लिंबू ओठांवरील काळेपणा दूर करण्यास मदत करणार आहे. त्यानंतर मी इथं एक 8 ते 10 ड्रॉप्स कोकोनट ऑइलचे घेतलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही आल्मंड ऑइल देखील घेऊ शकता, बदामाचं तेल. तर आता हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे ओठांना लावण्यापूर्वी ओठ जे आहेत ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर ओठांवरती आपल्याला हे जे आपण क्रीम बनवलेलं आहे ते व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं मसाज करा आणि एक 5 ते 10 मिनिटं ते तसंच ठेवून द्या.
अशा पद्धतीनं हे व्यवस्थित तुमच्या ओठांना लावून घ्या. खूप छान 100% रिझल्ट भेटणारा असा हा घरगुती उपाय आहे. नक्की करून पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आता हे रोज रात्री झोपण्याच्या आधी तुम्हाला एक 10-15 मिनटं हे व्यवस्थित लावून ठेवायचं आहे आणि 10 मिनटानंतर एखाद्या ओल्या कापडानं ओठ जे आहेत ते स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. धुवायचं नाही आहे, कारण रात्रभर आपल्या ओठांवरती तूप आणि जे आपण तेल वापरलेलं आहे ते व्यवस्थित मुरणार आहे. आपल्या ओठ जे आहेत त्यांना मॉइश्चर भेटणार आहे. त्यामुळं हे पाण्याने वॉश करू नका, ओल्या कापडाने पुसून घ्या. तर नक्की करून पहा. Thank you.